नैसर्गिक आपत्तीमुळे जालन्याच्या अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी सरकारने अनुदान जाहीर केलं होतं. या संदर्भात सरकारकडून 4 अध्यादेश काढण्यात आले होते. पण काही अधिकारी कर्मचाऱ्यांनी मढ्यावरच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा संतापजनक प्रकार केल्याचं समोर आलंय. शेतकऱ्यांसाठी आलेल्या अनुदानावर काही अधिकाऱ्यांनीच डल्ला मारल्याचं स्पष्ट झालंय. शेतकऱ्यांच्या याद्या अपलोडिंग करताना अधिकारी कर्मचाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात बोगस नावं नोंदवून सुमारे 24,90,77,411 रुपयांवर दरोडा टाकलाय. तपासात कोणत्या गोष्टी उघड झाल्यात पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. खोट्या लाभार्थ्यांची नावे प्रणालीमध्ये नोंदवली, एकाच शेतकऱ्याच्या नावावर दुहेरी तिहेरी अनुदान मंजूर केले, लॉग इन ID पासवर्डचा गैरवापर केला, प्रत्यक्ष नुकसान न झालेल्या लाभार्थ्यांना अनुदान दिलं, पात्र शेतकऱ्यांना वगळून रक्कम इतर खात्यांमध्ये वर्ग केली. अंबड घनसावंगी तालुक्यातील एकूण 240 गावांमध्ये कोट्यवधींचा अपहार झाल्याचं समोर आल्यानंतर अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला. या गुन्ह्यात कोण सहभागी आहेत त्यावर एक नजर टाकूयात. तलाठी 21, सहाय्यक महसूल अधिकारी 3, कोतवाल 3, खासगी एजंट 9 आणि यामध्ये एकूण अटक आरोपी आहेत 36. या गुन्ह्याच्या तपासाची स्थिती काय आहे, आरोपींना अटक करण्यात आली आहे का, याबाबत जालन्याच्या आर्थिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांच्याकडून आपण जाणून घेऊयात.
अतिवृष्टी अनुदान संदर्भात अंबड पोलीस स्टेशन येथे 24 कोटी 90 लक्ष रुपयाचा अपहारासंदर्भात गुन्हा दाखल झालेला होता. सदर गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे आल्यानंतर सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आपण आतापर्यंत एकूण 36 आरोपी, त्यात काही पुरुष, काही महिला आरोपी, काही तलाठी, काही महसूल सहाय्यक व काही अगदी खाजगी एजंट असे एकूण 36 आरोपींना आपण गुन्ह्यात अटक केलेली आहे. तर एक आरोपी अद्यापही फरार आहे. सदर आरोपीचा देखील शोध सुरू आहे.
शेतकऱ्यांच्या अनुदानावर दरोडा टाकणारे छोटे मासे तर गळाला लागले, पण मोठ्या माशांचा आशीर्वाद असल्याशिवाय इतका मोठा घोटाळा करणं शक्यच नाही याची चर्चा आता शेतकऱ्यांमध्ये आहे. प्रशासन या मोठ्या माशांना कधी पकडणार हा सवाल आहे. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून लवकरात लवकर निकाली काढण्यात यावं अशी मागणी युवा शेतकरी संघर्ष समितीने केली आहे.
जर हा दीर्घकाळ चालला, याचा निकाल देखील फास्ट ट्रॅक व्हावा, तो लवकरात लवकर संपला जावा, नाहीतर अधिकारी नंतर पैशाने अनेक गोष्टी मॅनेज करत असतात, त्यामुळं याचा निकाल देखील लवकरात लवकर लागण्याची मागणी आम्ही युवा शेतकरी संघर्ष समिती असेल, सर्व शेतकरी संघटना असतील अंबड घनसावंगी तालुक्यातील यांच्या वतीने करत आहोत.
शेतकरी मरणाच्या दारात असताना सरकारने केलेल्या मदतीवर दरोडा टाकण्याचं काम प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केलंय. यातील काही आरोपी फरार आहेत. या गुन्ह्यात समाविष्ट असणारा मुख्य सूत्रधार कोण आहे, त्याला कोणी पाठीशी घालतंय का, हे तपासणं आता महत्त्वाचं असणार आहे. गुन्ह्यातील सर्व आरोपींच्या मुसक्या आवळून कठोरात कठोर शिक्षा करावी अशी मागणी आता शेतकरी वर्गातून होतीये. Ajay Gade, LS Marathi, Jalna.